Saint Joseph Senior College Satpada येथे सायबर जनजागृती कार्यक्रम. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील येथे शिक्षण घेत असलेल्या शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये सायबर गुन्ह्याच्या अनुषंगाने जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेशित केलेले होते. माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायबर जनजागृती कार्यक्रम, सायबर अवेअरनेस प्रोग्राम आयोजन करण्यात आले होते. सदर वेळी पोलीस उपनिरीक्षक श्री प्रसाद शेणोळकर, सायबर पोलीस ठाणे यांनी अठरा ते बावीस वयोगटातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना खालील विषयांवर सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. एक, सद्यस्थितीत घडणारे वेगवेगळे सायबर गुन्हे, ट्रेंडिंग सायबर क्राईम्स. दोन, सोशल मीडिया संदर्भात घडणारे गुन्हे, social media related crimes or social media etiquette. तीन, ऑनलाईन सायबर गुन्ह्यास कशा प्रकारे टाळता येईल याबाबतची माहिती, प्रिकॉशन्स टू बी टेकन. चार, ऑनलाईन गुन्ह्यास बळी पडल्यास तात्काळ कोठे व कशा प्रकारे तक्रार नोंदविता येईल याबाबतची माहिती, where and how to complaint. यावेळी अठरा ते बावीस वयोगटातील एकूण एकशे पन्नास विद्यार्थी व पंचवीस शिक्षक व शिक्षकेतर वृंद हजर होते. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की ऑनलाईन फसवणुकीचा प्रकार आपल्यासोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास सायबर गुन्हे कक्षात संपर्क साधावा. तसेच W W W dot cyber crime dot government dot in अथवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी.